नमस्कार. शहादा शहरातील मध्यवर्ती भागात व्यापारी संकुलाच्या लिफ्टच्या जागी बेवारस स्त्रीजातीचा मृतदेह आढळला. मध्यवर्ती भागात असलेल्या KKP व्यापारी संकुलातील घटना. बेवारस अनोळखी स्त्रीजातीचा मृतदेह आढळल्याने खळबळ. लिफ्टच्या मोकळ्या जागेत साचलेल्या पाण्यात स्त्री जातीचा मृतदेह आढळला. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर स्थित असलेल्या KKP या व्यापारी संकुलाच्या तळमजल्यात एका अनोळखी स्त्रीजातीचा मृतदेह आढळून आला आहे. हा मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ. अनोळखी स्त्रीजातीच्या मृतदेहाचे वय अंदाजित 40 ते 45 वर्ष असून या स्त्रीजातीच्या मृतदेहाची ओळख पटवण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना करण्यात आले आहे. सदर महिलेचा मृतदेह लिफ्टच्या मोकळ्या जागेत साचलेल्या पाण्यात वरती तरंगताना दिसून आला होता. याबाबत शेखर पुरुषोत्तम सोनार, लॅब टेक्निशियन यांच्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. परंतु त्या स्त्री जातीच्या मृतदेहाची ओळख पटवणे महत्त्वाचे असून ओळख पटल्यानंतरच ही स्त्री या ठिकाणी कशासाठी आली होती या संदर्भात माहिती मिळू शकते. सदर घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे हे करीत आहेत. K10 News Network, Shahada.